ओम नमः शिवाय. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. नमस्कार भक्त हो, तुमचं मनपूर्वक स्वागत आहे Sonam Lifestyle या चॅनलवर. आज आपण शिवपुराणातील पवित्र शिव विवाह कथा ऐकणार आहोत आणि या कथेनंतर पुढील भाग आपण ऐकणार आहोत समुद्र मंथनाची अद्भुत कथा आणि नीलकंठ महादेवाचा महान त्याग. श्री स्वामी समर्थांच्या कृपेने ही कथा तुमच्या हृदयापर्यंत पोहोचो हीच प्रार्थना. प्राचीन काळात दक्ष प्रजापती नावाचे एक प्रतापी राजा होते. त्यांची कन्या सती अतिशय पतिव्रता आणि शिवभक्त होती. भगवान शंकर हेच तिचे सर्वस्व होते. परंतु दक्ष प्रजापतींना शिवशंकर मान्य नव्हते. त्यांचा वैराग्यपूर्ण स्वभाव, अंगावर भस्म, गळ्यात सर्प हे सर्व त्यांना अपमानास्पद वाटत होते. एकदा दक्ष प्रजापतींनी भव्य असा यज्ञ आयोजित केला. सर्व देव, ऋषी, मुनी यांना आमंत्रण दिलं, परंतु मुद्दामहून भगवान शंकर आणि सतीला आमंत्रण दिले नाही. सतीला जेव्हा हे समजलं तेव्हा ती अत्यंत दुःखी झाली. पतीचा अपमान सहन न होऊन ती यज्ञस्थळी पोचली. तेथे तिने पाहिलं की सर्व देवांचा सन्मान होत आहे, पण भगवान शंकरांची निंदा केली जात आहे. हे सहन न झाल्याने सतीने आपल्या योगाग्नीने स्वतःचा देहत्याग केला. सतीच्या त्यागाची वार्ता कळताच भगवान शंकर क्रोधाने प्रचंड संतप्त झाले. त्यांनी आपल्या जटेतून वीरभद्राची निर्मिती केली आणि दक्षाचा यज्ञ उद्ध्वस्त केला. त्यानंतर भगवान शंकरांनी सतीचं पार्थिव उचलून संपूर्ण ब्रह्मांडात तांडव नृत्य सुरू केलं.
सृष्टीचा नाश होण्याची वेळ आली. देव भयभीत झाले आणि भगवान विष्णूंनी सुदर्शन चक्राने सतीच्या देहाचे तुकडे केले. जिथे जिथे हे तुकडे पडले तेथे शक्तिपीठांची स्थापना झाली. सतीने पुन्हा जन्म घेण्याचा संकल्प केला. हिमालय राजाच्या घरी पार्वतीच्या रूपात तिचा जन्म झाला. लहानपणापासूनच पार्वतीच्या मनात फक्त एकच नाव होतं, भगवान शंकर. नारद मुनींनी तिला सांगितलं की कठोर तपश्चर्या केल्याशिवाय महादेव प्रसन्न होणार नाहीत. पार्वतीने हिमालयात जाऊन अतिशय कठोर तपस्या सुरू केली. उन्हात, पावसात, थंडीत अखंड ध्यानात लीन होती. अन्न पाणी त्यागून फक्त ओम नमः शिवाय जप करत होती. भगवान शंकरांनी वृद्ध ब्राह्मणाचं रूप धारण करून तिची परीक्षा घेतली. पण पार्वतीची श्रद्धा अटळ होती. तिची निष्ठा, संयम आणि तपस्या पाहून भगवान शंकर प्रसन्न झाले आणि त्यांनी पार्वतीसमोर आपलं खरं रूप प्रकट केलं. हिमालयात देव, ऋषी, गंधर्व आणि भूतगणाच्या साक्षीने शिवपार्वती विवाह संपन्न झाला. हा विवाह म्हणजे शिव आणि शक्तीचं पवित्र मिलन. संपूर्ण सृष्टीचा समतोल राखणारा दिव्य क्षण होता. भक्त हो, ही कथा आपल्याला शिकवते की खरी श्रद्धा, संयम आणि भक्ती कधीही वाया जात नाही.
श्री स्वामी समर्थांच्या चरणी नतमस्तक होऊन चला शेवटी भक्तिभावाने म्हणूया, ॐ नमः शिवाय, ॐ नमः शिवाय. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. भक्त हो, ही शिव विवाह कथा आपल्याला शिकवते की खरी श्रद्धा, संयम आणि भक्ती कधीही वाया जात नाही. Sonam Lifestyle या चॅनलवर श्री स्वामी समर्थांच्या कृपेने आपण शिवपुराणातील अशाच पवित्र कथा नियमित ऐकत राहणार आहोत. या कथेनंतर पुढील भागात आपण ऐकणार आहोत समुद्र मंथनाची अद्भुत कथा आणि नीलकंठ महादेवाचा महान त्याग. तेव्हा हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, चॅनल सबस्क्राईब करा आणि पुढील भागासाठी तयार रहा. चला शेवटी भक्तिभावाने म्हणूया, ॐ नमः शिवाय, ॐ नमः शिवाय, ॐ नमः शिवाय. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. धन्यवाद.